नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महामंडळाचा गलथान कारभार, भंगार बसेसचा फटका, प्रवाशांचा जीव टांगणीवर, खासदार बळवंत वानखडे यांनी केली पाहणी. महाराष्ट्र परिवहन विभागाच्या शिवशाही वाहनाने लायनरच्या खराबीमुळे अचानक पेट घेतला. महामंडळाचा गलथान कारभार व भंगार बसेसमुळे प्रवाशांचा जीव टांगणीवर आला असून यावेळी बसमध्ये 15 ते 20 प्रवासी होते. या दरम्यान दुसरे वाहन वलगाव पोलीस स्टेशन समोर ना दुरुस्तीमध्ये बंद पडले होते. या सर्व प्रकरणामुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. या दरम्यान दर्यापूर अमरावती मार्गावर नियमितप्रमाणे कामानिमित्त खासदार बळवंत वानखडे हे दौऱ्यावर असताना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी तत्काळ आपले वाहन थांबवून वाहक व चालकांना प्रवासी खाली उतरण्याबाबत सूचना दिल्यात. या प्रसंगी विभागीय नियंत्रण बेलसरे साहेब त्यांच्यासोबत भ्रमणध्वनीवरून चर्चा करून दर्यापूर आगारासह संपूर्ण जिल्ह्याला नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. मात्र यावेळी सर्व झालेल्या नाहक त्रासामुळे प्रवाशांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.